पोहे, मग ते कांदे पोहे असू देत, बटाटे पोहे असू देत किंवा फार तर वेगळे म्हणजे मटारचे पोहे. पण तुम्ही काकडी पोहे कधी खाऊन बघितलेत का? अहो खूप मस्त होतात, चवीला हे खूप मस्त होतात. माझी आजी पणजी हे पोहे नेहमी करायची. अगदी मऊ लुसलुशीत असे हे पोहे खायला खूप छान लागतात आणि करायलाही तेवढेच सोपे आहेत बरं का. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. काकडी पोहेसाठी गावरान काकडी, भिजवलेले पोहे, शेंगदाणे, मिरच्या, कढीपत्ता, सजावटीसाठी ओले खोबरे, कोथिंबीर आणि लिंबाची फोड घेतलेली आहे. आता काकडी पोहेसाठी ही जी गावरान काकडी आहे ना ती घ्यायची. डार्क ग्रीन कलरची असते आणि ह्याच्यामध्ये पाणी कमी असतं. आपल्याला जी नेहमी आपण जाड काकडी घेतो त्याच्यात वॉटर कंटेंट जास्त असतं, ती घ्यायची नाही. ही जी गावरान हिरवी काकडी आहे ती घ्यायची. ती स्वच्छ धुतली आणि ह्याचे बारीक काप केले, सालं काढायची नाही आहेत बरं का. मस्त अशी ही कोवळी काकडी चवीला खूपच छान असते, त्यामुळे पोहेसुद्धा छान होतात. आता तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली, जिरे घातले आणि शेंगदाणे घातलेले आहेत. कढीपत्त्याची ताजी पानं घातलेली आहेत आणि बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्या. आता मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता दाणे चांगले तळत आले की यामध्ये 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली काकडी घालू. फक्त काकडी कडू आहे की नाही हे अवश्य चेक करा आणि मगच ती वापरायला घ्या. ह्या काकड्या मुळातच चवीला छान असतात, त्याच्यामुळं तयार होणारे पोहेसुद्धा खूप छान होतात. मस्त काकडीची चव पोह्यामध्ये उतरते. आता नेहमीप्रमाणे आपण पोहे करताना जसे पोहे भिजवतो तसे मी भिजवत ठेवलेले आहेत. ही काकडी मात्र तेलात चांगली परतून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित काकडी मऊ झाली पाहिजे, शिजली पाहिजे. कांदा कसा आपण पूर्ण शिजवून घेतो तशीच काकडीसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा, इथं आपली काकडी व्यवस्थित शिजून झालेली आहे. आता हे पोहे भिजवलेत. पोहे घेताना माणशी एक मूठ ह्या प्रमाणात पोहे घ्यायचे आणि मग ते भिजवायचे. आता मी इथं साधारण तिघांसाठी पोहे करत आहे. आता भिजवलेले पोहे चांगले मोकळे करून घेतले आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालत आहे. आणि मग हे पोहे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेते आणि फोडणीत टाकते. मस्त असा काकडीचा मंद सुवास येत आहे. आता आपण हे भिजवलेले पोहे यामध्ये घालूया आणि मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया.
तसे आम्ही आमच्या चॅनलवर पोह्याचे वेगवेगळे प्रकार ऑलरेडी दाखवले आहेत. मस्त चवीचे असे हे पोह्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. चला, पोहे छान मिक्स झालेत. आता आपण याच्यावर झाकण ठेवून एक वाफ येऊन देऊया. एक वाफ आली, मिश्रण मी पुन्हा परतून घेतलं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून एक दणकून वाफ येऊन दिलेली आहे. आता मस्त एक दणकून वाफ आलेली आहे आणि हे आपले काकडी पोहे खायला तयार आहेत. चवीला खूपच सुंदर असे हे पोहे होतात. अगदी मऊ लुसलुशीत असे हे पोहे खायला छान लागतात. माझी आजी पणजी नेहमी ही पोह्याची रेसिपी करायची, म्हणजे ही एवढी जुनी अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी माहिती होती का? माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मग असे गरम गरम पोहे, त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओल्या खोबऱ्याचा चव आणि त्यावर लिंबाची फोड. मस्त असे आपले हे काकडी पोहे खायला तयार आहेत. मग मंडळी, ह्या पद्धतीनं पोहे नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. कशी वाटली ही रेसिपी ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपी बरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.